नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी या शिराळ्याची भाजी करणार आहे. शिराळी मी व्यवस्थित धुवून घेतलेत आणि आता त्यांची वरची जी साल आहे ती काढून घेते. त्या सालीची मी चटणी करणार आहे. सालीच्या चटणीचा रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी इथे देते, नक्की पाहून घ्या. खूप टेस्टी अप्रतिम शिराळ्याची चटणी लागते आणि ही चटणी मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेली आहे सव्वीस वर्षापूर्वी. तर आता यूट्यूबवर खूप रेसिपी आहे, पण ही खरी रेसिपी मी माझ्या सासूबाईंकडनं शिकलेली आहे. तर चला मग पाहूया आपण शिराळ्याची चणा डाळ घालून केलेली भाजी. मी अशी सर्व शिराळ्यांच्या ज्या साली आहेत त्या पहिले काढून घेते.
शिराळ्याच्या पूर्ण शिरं काढून घेतले आणि आता यांना छोटे छोटे कट करून घेते. याच्या अगोदरची रेसिपी तुम्ही हिरवी मिरचीची बघितली होती. आज आपण चणा डाळ घालून मसाल्याची करणार आहोत, लाल मिरची पावडरची. तर अशी बारीक बारीक कट करून घ्यायची, अशी बारीक कट करून घेतली भाजी.
दोन मोठे चमचे चणा डाळ घेतले आणि ती एक तास भिजत घेतली होती. तुम्हाला चणा डाळ जर जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. तर चला आता भाजी करायला घेते. भाजी करण्यासाठी सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये तेल घेते. तेल गरम झालं आहे, त्यात घालते जिरं एक चमचा, मोहरी एक चमचा. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली, मग यात घातले मी कटरमध्ये बारीक करून घेतलेला कांदा आणि कढीपत्ता. कांदा हलकासा फ्राय झाला आहे, मग त्यात घालते भिजवलेली चणा डाळ. चणा डाळीला व्यवस्थित फ्राय करून घेते. आणि आता यात घालते बारीक चिरून घेतलेली शिराळी. आता शिराळी आणि चणा डाळ व्यवस्थित मिक्स करून घेते पहिले. आणि आता यात घालते चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा जिरे पावडर, तोच छोटा चमचा धणे पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, चवीनुसार मिरची पावडर. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर जास्त घाला, नाही तर थोडी कमी केली तरी चालेल. त्यानंतर मग यात घालणार आहे थोडीशी हळद. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि सर्वात शेवटी याच्यात घालते बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. भाजी व्यवस्थित फ्राय करून झाले आणि मग त्यावर झाकण ठेवणार आहे आणि त्या झाकणावर पाणी घालणार आहे, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेने आपली भाजी शिजणार आहे. भाजीमध्ये मी अजिबात पाणी घालणार नाही आहे. तर ही भाजी मी अशीच दहा मिनटं वाफेवर शिजवून घेते.
पाहू शकता मी भाजीमध्ये अजिबात पाणी घातलं नव्हतं, फक्त ताटलीवर जे पाणी ठेवलं होतं त्याचेच वाफ होऊन आपल्या भाजीत पाणी आहे, त्यामुळे भाजी शिजताना भाजीमध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. तर अशा पद्धतीने चणा डाळ घालून शिराळ्याची भाजी तयार झालेली आहे आणि यात वरून घालते आता कोथिंबीर. चला आता आपली भाजी तयार झाली आणि आता मिस्टरांचा टिफिन भरते. तर ही भाजी मी मिस्टरांच्या टिफिनसाठी केलेली आहे. आत्ता ही भाजी खूप जास्त गरम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी दिसत असेल, पण ही थोडी थंड झाली की पाणी आळेल, म्हणून मी टिफिनमध्ये त्यांना थोडासा रस्सा जास्त दिला आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. कसा वाटला आपला हा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद.